साईजचे टीम ज्यांना पण आम्ही इन्व्हॉल्व करू ह्यामध्ये आणि शिंदे वगैरेची जे संबंधित एजन्सी आहे एक्साईज दारूबंदीच्या डिपार्टमेंट आणि असा डिपार्टमेंट पोलीससोबत कोऑर्डिनेट करून आपण कारवाई करू त्याच्यावर आणि आपण प्रयत्न करू की जे इलेक्शन आहे शांतता पीस आणि फेअर इलेक्शन कुंडलवाडीमध्ये सुद्धा होणार याचसाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज आहे आमचे ऑफिसर्स आम्ही स्वतः ग्राउंडवर राहणार पुढच्या इलेक्शन होईपर्यंत आणि त्यामध्ये असा काही जे इलिगल गोष्टी आहेत ते पूर्णपणे थांबवण्याचे आम्ही प्रयत्न करणार आणि त्याचसाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सक्षम आहे आणि पूर्णपणे त्यामध्ये आमची क्लिअर सूचना त्यासाठी आमची इलेक्शनमध्ये दोन चार वेगवेगळ्या कारवाई असतो आम्ही दरवेळी बॉम्बिंग ठेवतो दरवेळी जे हद्दपार झालेली आहे त्यांची चेकिंग ठेवतो तसेच आमची मोहीम असतो पाहिजे फरारी आरोपीची चेकिंगसाठी हिस्ट्री सीटर आरा आरोपीची चेकिंगसाठी हा सर्व करून आमचे इनफॅक्ट डेली रिपोर्ट जातो किती आज चेक केला किती आम्ही कारवाई केली हा सर्व करून जे डिस्टर्बिंग नॉन क्रिमिनल एलिमेंट्स आहे कुंडलवारीमध्ये आणि आजूबाजू सर्ववर आम्ही वॉच ठेवणार आणि सर्व वर, वर स्ट्रॉंगेस्ट पॉसिबल लिगल कारवाई करणार इलेक्शनमध्ये एस एस टी बनवतो स्टॅटिक सर्विलियन्स टीम तसेच एफ एस टी फ्लाइंग सर्व्हिलियन्स टीम तसेच आमची व्हीएसटी असतो व्हिडिओ सर्विलियन्स टीम हा तिन्ही मल्टी एजन्सी टीम्स आहे ज्यामध्ये पोलिसची लोक असतो त्यामध्ये महसूलचा लोक असतो रिटर्निंग ऑफिसर्सचा लोक असतो आणि काही इन्कम टॅक्स वगैरे जे एजन्सी आहे त्यांची पण टीम असतो आणि हा सर्व जे इलिगल मनी असो दारू असो किंवा असा काही एलिमेंट्स यावर आम्ही कारवाई करतो आणि त्याचसाठी तुम्ही बघू शकतो इथे की आमची बॅरिकेडिंग करून आपण ट्वेंटी फोर तास इथे आपण सेस पॉईंट करत आहोत तसेच काही माहिती घेत ना तो आम्ही तिथेच पॉईंटवर सुद्धा रेड करणार त्यासाठी आमची पोलीसची टीम आणि एफ एस टीची एफ एस टीची टी टीम असते